नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्याबरोबर पेशंट आहेत Sattappa Talwar, वय वर्ष 46, प्रॉपर ते विजापूर साईड आहेत, कर्नाटक, पण व्यवसायानिमित्त ते पुण्यात स्थायिक आहेत. त्यांचा लॉन्ड्री व्यवसाय आहे. लॉन्ड्री व्यवसायाबरोबर ते काहीतरी मशिनरी वगैरे, मोठ्या हेवी मशिनरीचं काम करतात, बरोबर?
बराबर.
रिपेअरिंग वगैरे काम करतात, हेवी काम असतं. त्याच्यामुळे काय झालं, परंतु त्यांच्या पाठीच्या मणक्याची एक गादी बाहेर आली, त्याच्यामुळे तिथलं ऑपरेशन करावं लागलं. बऱ्याच लोकांना मणक्याच्या ऑपरेशनबद्दल मनात साशंकता असते, भीती असते, तर ती भीती जाण्यासाठी हा व्हिडिओ आहे. साहेबांचं पाठीच्या मणक्याचं ऑपरेशन Dr.Avneesh Gupte सरांनी विनायक हॉस्पिटल या ठिकाणी केलं. ऑपरेशन नंतर ते स्वतः एकटे कोणाचाही आधार नाही घेता चालायला लागले, त्याचा आम्हाला प्रचंड आनंद झाला. साहेब, त्रास काय होता आणि कधीपासून होता?
मेरे को 7-8 साल से बहुत तकलीफ होता था. पहला स्टार्टिंग मेरे को इधर ये दुखने का पहला एंट्री, ये दुखते दुखते फिर बाद में पाँव में फिर मुंगी आने लगा, फिर जल जल होने लगा. फिर उसके बाद में पुणे में बहुत सारा हॉस्पिटल में घुमा. फिर मेरे को ये विनायक हॉस्पिटल के हमारा एक दोस्त ने बताया, इधर हॉस्पिटल में ये भी स्पाइन का काम करता है डॉक्टर ने. तो सर ने बोले मेरे को ऑपरेशन करने का पड़ेगा तुमको. उसके बाद में मेरे को चलना पूरा थकाव या और पाँव उठता नहीं, बैलेंस जाने लगा. उसके बाद में डिसीजन लेके मैं अभी एक बार सर को मिलके मैं ऑपरेशन करके ले आऊँ. अभी मैं परसों के दिन, गुरुवार के दिन मेरा ऑपरेशन हो गया. ऑपरेशन अभी एकदम अच्छा है, चलता हूँ फिरता हूँ.
दुसऱ्या हॉस्पिटलला कोणी ऑपरेशन सुचवलं नव्हतं का?
बोला है, लेकिन हम लोग ने विश्वास नहीं किया, क्योंकि इधर आने के बाद हमको बहुत सारा दिखता था, इधर ऑपरेशन यही होता है, बाहर गांव का लोग आते थे इधर, सब देख के हम लोग को थोड़ा ज़्यादा विश्वास इधर ही करने का है बोल के मेरा मन लगा.
गुप्ते सरांनी गॅरंटी दिली होती का ऑपरेशनची?
हाँ, गारंटी दी है.
तसे रिझल्ट मिळाले?
हाँ,
ऑपरेशन नंतर तुम्ही किती वेळा चालायला लागले?
ये 2 घंटे में तो चलने लगा है.
कोणी सपोर्ट दिला होता का मोकळे चालले?
नहीं, वो पड़े.
मोकळे चालले.
हाँ.
आनंद वाटतोय?
हाँ, एकदम अच्छा.
ऑपरेशन पासून आजपर्यंत किती चालले असेल तुम्ही, किती किलोमीटर
एक 4-5 किलोमीटर.
ऑपरेशन नंतर?
हाँ, मैं परसों के दिन भी इधर गया, नीचे से भी उधर से इधर इधर पूरा नीचे भी घुमा, बाहर बाहर भी गया, सुबह कल शाम को सब नीचे से भी मैं देखा.
कोणाचाही आजार म्हणजे हॉस्पिटलच्या बाहेर पण गेले ते फिरायला? असं शक्यतो कुठं होत नाही. हॉस्पिटलचं प्रिमायसेस सोडून बाहेर पेशंटला सोडलं जात नाही, परंतु आमचा पेशंट एवढा तंदुरुस्त असतो की तो खाली रोडला जाऊन फ्रूट वगैरे भाजीपाला काय आणायचं असेल स्वतःला खायला तरी तो घेऊन येऊ शकतो, त्यातून समजतंय. आणि तुम्ही जिना चढ उतर केला का? जिना उतरले का?
हाँ जी, ना उतर ना बाहर का भी पूरा.
आमचा पेशंट ऑपरेशन नंतर जिना चढ उतरू शकतो, गाडी चालवू शकतो, प्रवास करू शकतो, फोर व्हीलर चालवू शकतो, टू व्हीलर चालवू शकतो. स्पीड ब्रेकरवरून खड्ड्यातनं गाडी गेली तरी कसलाही धोका होत नाही. आनंद वाटतोय?
एकदम मस्त, एकदम अच्छा. अभी तो एकदम फिट है मैं.
आता दोस्त मंडळी, मित्रमंडळी त्यांना काय सांगणार, सल्ला काय देणार?
अभी जाके बोलेंगे, अभी जाके बोलेंगे ऐसा ऐसा हो गया हमारा ऑपरेशन, अच्छा हो गया, सही हो गया.
ज्यांना मणक्याचा त्रास होतो त्यांना काय सल्ला देणार?
मना करते थे उन लोग को, अभी क्या बोलते देखते उसको मिलते.
डॉक्टर गुप्ते सर आणि इथल्या टीम बद्दल तुमचं मत काय?
नहीं, एकदम अच्छा है, टीम भी अच्छा है, बहुत अच्छे से काम करते हैं. डॉक्टर सर का तो थोड़ा बहुत ही अच्छा है.
आनंद द्या,
आनंद, एकदम आनंद, अच्छा लगा.
चालून दाखवा.
कसं वाटतंय?
एकदम मस्त.
छान वाटतंय.
अच्छा है.
धन्यवाद.